1986 मध्ये क्लीव्हलँड, ओहायो या शहरात तब्बल 15 लाख फुगे हवेत सोडण्यात आले. हे सगळं डाऊनटाऊन क्लीव्हलँडमध्ये घडलं. हे एका चॅरिटी फंडरेझरसाठी केलं गेलं होतं आणि त्याचबरोबर क्लीव्हलँडचं नाव स्वच्छ करण्यासाठी. त्या काळात क्लीव्हलँडचं नाव खूप बदनाम झालं होतं. लोक अमेरिकेत क्लीव्हलँडला मिस्टेक ऑन the लेक असं म्हणायचे. सगळ्यांना वाटत होतं की हा इव्हेंट एक जबरदस्त शो असेल, ज्यामुळे जगाला कळेल की क्लीव्हलँड सुद्धा भारी शहर आहे. पण त्या दिवशी जे काही घडलं ते इतिहासात एक भयंकर आपत्ती म्हणून नोंदवलं गेलं. या इव्हेंटचं नाव होतं बलून फेस्ट. पण त्या 15 लाख फुग्यांमुळे नेमकं काय काय घडलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर ही कहाणी सुरू होते सप्टेंबर 1986च्या काही महिने आधीपासूनच. क्लीव्हलँड त्या काळात एक वाईट नावाने ओळखलं जायचं, मिस्टेक ऑन the लेक. शहराचं नाव खराब झालं होतं आणि लोकांना वाटायचं की क्लीव्हलँड म्हणजे काहीसं मागासलेलं शहर. मग शहराच्या नेत्यांनी ठरवलं काहीतरी भव्य करायचं, ज्यामुळे क्लीव्हलँड पुन्हा चमकेल. त्या आधीच्या वर्षी म्हणजे 1985 मध्ये डिझनीलँडने गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये आपलं नाव नोंदवलं होतं. त्यांनी जगात सर्वात जास्त फुगे एकाच वेळी हवेत सोडले होते. हीच आयडिया क्लीव्हलँडच्या नेत्यांना सुचली आणि त्यांना वाटलं आपणही असंच काहीतरी भव्य करूया. त्यांनी ठरवलं 15 लाख फुगे हवेत सोडायचे आणि जगाला दाखवायचं की क्लीव्हलँड काही कमी नाही. या भव्य योजनेसाठी 6 महिन्यांची तयारी झाली. एक प्रचंड जाळी बनवली गेली, जी इतकी मोठी होती की त्यात 15 लाख फुगे सामावू शकतील. फुग्यांमध्ये हवा भरून ते जाळीत भरण्यासाठी हजारो व्हॉलेंटियर्सनी रात्रंदिवस कामं केली. सगळं काही परफेक्ट वाटत होतं. 27 सप्टेंबरच्या सकाळी क्लीव्हलँडमध्ये 1 लाख लोक जमले होते. 15 लाख फुगे आकाशात उडतायत हे ऐतिहासिक दृश्य पाहण्यासाठी लोक उत्साहात होते आणि आयोजक तर खूपच खुश होते. आणि अखेर तो दिवस आला, 27 सप्टेंबर 1986. हा तो दिवस होता जेव्हा क्लीव्हलँड जगाला दाखवणार होतं की ते एक वर्ल्ड क्लास शहर आहे आणि हे सगळं ते करणार होते या बलून लॉन्चद्वारे. पण इथून जर आपण थोडं बाजूला जाऊ तर एक वेगळीच कहाणी समोर येते. इव्हेंटच्या आदल्या रात्री एक भयंकर वादळ आलं होतं, ज्याने ओहायोच्या काही भागांना धडक दिली. आणि या वादळापूर्वी 26 सप्टेंबरच्या संध्याकाळी दोन मच्छीमार लेक इरीवर मासेमारीसाठी गेले होते. पण 27 सप्टेंबरच्या सकाळी हे दोन मच्छीमार बेपत्ता झाले. त्यांच्या कुटुंबाने पोलिसांना कळवलं आणि पोलिसांनी तत्काळ लेक इरीवर एक मोठी शोधमोहीम सुरू केली. सकाळी वादळ थांबलं होतं, पण हवामान पुन्हा खराब होण्याची शक्यता होती. लोकांना कळलं की आणखी एक वादळ क्लीव्हलँडला धडकू शकतं, पण तोपर्यंत 15 लाख फुगे हवेत सोडण्यासाठी त्या जाळ्याखाली तयार होते आणि लोक त्या बलून लॉन्चची वाट पाहत होते. पण जेव्हा इतके सारे फुगे तुमच्या डोक्यावर तयार असतात तेव्हा तुम्ही हा इव्हेंट पुढे ढकलू शकत नाही आणि हीच त्यांची सगळ्यात मोठी चूक ठरली.
आयोजकांनी ठरलेल्या वेळेपूर्वीच त्या फुग्यांना हवेत सोडलं. ते पाहायला खूपच जबरदस्त दिसत होतं. सगळं शहर रंगीबेरंगी फुग्यांनी भरलं होतं. लोकांना हे पाहून खूप आनंद झाला. असं सुंदर दृश्य होतं. पण फार वेळ नाही, हे सगळं बदलणार होतं. आयोजकांना वाटलं होतं की हे फुगे हवेत खूप वर जाऊन हळूहळू हवेतून खाली येतील आणि जमिनीवर उतरतील. पण असं काहीच झालं नाही. थंड हवा आणि पावसाने त्या फुग्यांना खाली ढकललं. हजारो एकर जागेवर क्लिव्हलँडच्या आजूबाजूच्या भागात हे फुगे पसरले. आणि याचा परिणाम काय झाला? जवळच्या बर्क लेकफ्रंट विमानतळावर इतके फुगे पडले, त्यामुळे विमानतळ बंद करावं लागलं. रस्त्यांवर, हायवेवर, गल्ल्यांमध्ये हे फुगे पडले आणि यामुळे खूप अपघात झाले. परिस्थिती इतकी बिघडली की फुग्यांना हटवण्यासाठी बुलडोझर आणावे लागले. मच्छीमारांसाठी सुरू झालेली शोध मोहीम सुरू ठेवणं खूप अवघड झालं, कारण नदीवर सर्वत्र फुगे तरंगत होते. 29 सप्टेंबर 1986 रोजी खूप शोध घेऊनही कोस्टगार्ड आणि पोलिसांना ती शोध मोहीम थांबवावी लागली. आणि त्यानंतर 2 दिवसांनी त्या दोन मच्छीमारांचे मृतदेह लेक इरीच्या किनाऱ्यावर सापडले. 1988च्या गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये क्लीव्हलँड बलून लॉन्चचं नाव नोंदवलं गेलं, पण ही शेवटची बलून लॉन्चिंग होती. त्यानंतर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सने बलून लॉन्चिंगची ही कॅटेगरीज पूर्णपणे बंद केली. त्यामुळे क्लिव्हलँडचा हा इव्हेंट, जो शहराचं नाव उज्ज्वल करणार होता, तो एका भयंकर आपत्तीच्या नावाने इतिहासात नोंदवला गेला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.